आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
इस्लामपूर वकील संघटनेची निवडणूक दिनांक 29 एप्रिल रोजी पार पडली व त्याच दिवशी रात्री 10:30 वाजता मतमोजणी संपली. सदर निवडणुकीत लोकशाही आणि विधी सेवा या दोन्ही पॅनलनी एकत्र येऊन निवडणुकीत भरघोस यश संपादन केले. या पॅनलचे एकूण 6 उमेदवार विजयी झाले. मात्र अध्यक्षपदासाठी मला यश मिळू शकले नाही. अपयशाने खचून न जाता बार असोसिएशनच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच भावी काळात सर्वांना बरोबर घेऊनच विकासाभिमुख प्रयत्न सुरू ठेवणार असल्याचे मत ॲडव्होकेट धनंजय पाटील यांनी BBL मराठीशी बोलताना व्यक्त केले.
इस्लामपूर वकील संघटनेची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे. सदर निवडणुकीमध्ये मी अध्यक्षपदासाठी उभा होतो. त्याचबरोबर उपाध्यक्ष, सेक्रेटरी असे सर्व मिळून 11 उमेदवार होते. त्यापैकी आमच्या लोकशाही आणि विधिसेवा आघाडीमार्फत 6 उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर विरोधी पक्षाचे अध्यक्ष आणि इतर असे 4 सदस्य निवडून आलेले आहेत. तर असे एकूण 11 सदस्य निवडून आलेले आहेत. त्याच माझ्या पॅनेलमधील 6 लोकांनी विजय मिळवलेला आहे. इलेक्शन हे होत राहतात, जे पराजय ह्या गोष्टी होत राहतात, परंतु इस्लामपूर वकील संघटनेसाठी काम करणं ही गोष्ट गरजेची आहे. त्याचबरोबर लढणं हे देखील महत्त्वाचं आहे. आणि या पराभवातून खचून न जाता मी इलेक्शनच्या दुसऱ्या दिवसापासून कामास सुरुवात केलेली आहे. माझे 6 सदस्य कार्यकारिणीत असल्यामुळे दोघांच्या संमतीने विचारणं दोन्ही पॅनेलच्या बारचा विकास कसा होईल, सदस्यांना येणाऱ्या पक्षकारांना सुविधा कशा मिळतील, पार्किंगची व्यवस्था, त्याचबरोबर नवीन इमारत उभी करणे, या सर्व गोष्टी यावर्षी होणं गरजेचं आहे आणि ते होण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. त्याचबरोबर सर्व सदस्यांनी जे आम्हाला भरघोस पॅनलला मतदान केलं त्याबद्दलही मी त्यांचा आभारी आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.